आणि Shambhuraj Desai यांची पत्रकार परिषद सुरू आहे, थेट तिथे जाऊयात.
स्टंटबाजी करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न आमदार धंगेकर आणि उबाठाच्या श्रीमती अंधारे या ठिकाणी करतायत. त्यांनी तीन दिवसात जर याच्या बाबतीतला खुलासा केला नाही तर पाठीमागं ललित पाटील केसमध्ये जशा पद्धतीनं मी कायदेशीर कारवाई न्यायालयामध्ये केलेली आहे तशीच कारवाई कायदेशीर त्यांच्यावरती या ठिकाणी केली जाईल. याचबरोबर माझ्या राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत पुण्यातलं अगरवाल प्रकरण घडल्यानंतर ज्या ज्या कारवाया केलेल्या आहेत राज्यामध्ये सर्व भागांमध्ये, किंबहुना इथून पुढे ज्या कारवाया करायच्या आहेत त्याच्या बाबतीतलं इनपुट, त्याच्या बाबतीतली माहिती, त्याच्या बाबतीतलं नियोजन मी माझ्या विभागाला घेऊन या ठिकाणी केलेलं आहे. उद्या या बाबतीतली स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन राज्य उत्पादन शुल्क काय उपाययोजना आचारसंहिता संपल्या संपल्या करणार आहे त्याच्या बाबतीतली स्वतंत्र पत्रकार परिषद उद्या या ठिकाणी मी घेणार आहे. धन्यवाद. आपले काही प्रश्न असतील तर विचारा.
साहेब, तुम्हाला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न आहे, कारण काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं की असाच एक आरोप विनायक राऊत यांनी पण केला होता.
सुषमाताईंचं असं म्हणणं आहे, सुषमा
यानंतर त्यांनी मग म्हटलं की शंभूराजे मी दुसऱ्या शंभूराजेबद्दल बोलत होतो. त्यामुळे कुठेतरी बदनाम करण्याचं काम उबाठा पक्ष करतंय तुम्हाला.
काय आहे बघा, आता उबाठाच्या नेत्यांना त्यांना दुसरं कुठलं काम उरलेलं नाही. आपण बघितलं ललित पाटील केसमध्ये उबाठाच्या श्रीमती अंधारेंनी वक्तव्य केलं, मी न्यायालयात गेलो. विनायक राऊतांनी सांगितलं की शंभूराज उद्धव माननीय उद्धव साहेबांच्या संपर्कात आहेत. मी असंच त्यांना अल्टिमेटम दिलं की तुम्ही चोवीस तासाच्या आत खुलासा करा, नाही तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करीन. मी इशारा दिल्या दिल्या राऊत विनायक राऊत काय म्हटले माध्यमांच्या पुढे येऊन की हा Shambhuraj Desai तो नाही. तर मी परत त्यांना म्हणलं दुसरा कोण हा शंभूराज आहे तो तरी एकदा पुढे आणा, जो माननीय उद्धव साहेबांच्या संपर्कात आहेत, ते आणू शकले नाहीत. तथ्यहीन बोलायचं, पुरावा नसताना बोलायचं आणि मी म्हणतो तसं स्टंट करायची सवय ह्या लोकांना लागलेली आहे, कारण जनतेने ह्यांना नाकारलेलं आहे. त्यामुळं अशा पद्धतीचे वक्तव्य करून स्वतःकडं केंद्रभूत करून घ्यायचं सगळं लक्ष, एवढाच प्रयत्न उबाठाचा नेहमी चालू आहे.
पण याच्या आधी देखील sushma andhare यांनी तुमच्यावर अ, ज्या पद्धतीने आरोप केले होते, आता पुन्हा सुषमा अंधारेच तुमच्यावर आरोप करताना बघायला मिळत आहेत. तर sushma andhare तुम्हाला टार्गेट करतात असं वाटतं?
करू दे ना. हे बघा, शेवटी जी व्यक्ती सामाजिक काम करत असते किंवा आता शिवसेनेच्या वतीनं आमच्या पक्षाची भूमिका विधिन विधान विधानमंडळामध्ये असेल, बाहेर असेल, आम्ही आमच्या पक्षाची प्रामाणिकपणे भूमिका मांडायचा प्रयत्न करत असतो.
हं.
आणि ज्यांना वाटतंय की आमच्यासारख्यांच्या बोलण्यामुळं त्यांना कुठंतरी त्यांना नुकसान होणार आहे, अशी अशी लोकं मग आमच्यासारख्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. पण मला एवढंच माहिती आहे की आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, नियमाला धरून काम करतो, राज्याच्या हिताचं, पक्ष संघटनेच्या हिताचं काम करतो. त्यामुळं असं कुणीही कितीही टार्गेट मला करण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा त्याचा कसलाही परिणाम या ठिकाणी आमच्यावरती होणार नाही, आमच्या चाहत्यांवरती होणार नाही, आमच्या समर्थकांवरती होणार नाही.
प्रकाश आंबेडकरांनी शंका उपस्थित केली आहे की स्टिंग ऑपरेशन केल्यानंतर जर मंत्री जागा होणार असेल तर ते दुर्दैवी आहे. मंत्र्यांच्या खात्यात काय झालं, कारोबार बघितला तर अधिक चांगलं.
कुठल्या कुठल्या बाबतीत
धंगेकरांनी स्टिंग ऑपरेशन केलं आणि त्याच्यानंतर हे सगळं समोर आलं असं प्रकाश आंबेडकर
स्टिंग ऑपरेशन हा.
कुठं स्टिंग ऑपरेशन केलं, कुणाचं केलं, कुठं स्टिंग ऑपरेशन कुठलंच
म्हणतात. त्यांनी अनेक व्हिडिओ आणि त्यांनी जे पुणे पोलिसांसमोर जे मांडलं की हे इतके पैसे खातात, तितके पैसे खातात, धंगेकर.
मला एक सांगा मॅडम, उद्या यादी कुठली कुणी लिहिल आणि कोण कुठं पैसे खातं म्हणून दाखवल त्याचा पुरावा द्या ना. तुम्ही म्हणता ना स्टिंग ऑपरेशन केलं, स्टिंग ऑपरेशनचं काय रेकॉर्डिंग असेल, <coughs> ऑडिओ असतील, व्हिडिओ असतील, फॉरेन्सिक फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे पोलिसांच्या द्या ना, त्याची होऊ द्या चौकशी. आमची कसल्याही प्रकारच्या पण जे काय आरोप समोर आमच्यावर केले त्याच्याबद्दल पुरावे असतील तर द्या. पुरावे काय नसणार आणि हवेत तीर मारायचे असल्या हवेत तीर मारणाऱ्यांकडं आम्ही या ठिकाणी फारसं लक्ष देत नाही.
राजे, धंगेकर आणि धंगेकर आणि नाना पटोले या दोघांनी प्रश्न उपस्थित केलाय की आम्ही छत्तीस पब्स आणि वेगवेगळे जे रेस्टॉरंट इलिगल होते याची यादी समोर आल्यानंतर त्याच्यावरती तोडक कारवाई सुरू झाली.
जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड म्हणतोय
मग जर ते अ, अनधिकृतपणे सुरू होते तर आमच्या तक्रारीच्या आधीपासून त्यावरती कारवाई का करण्यात आली?
हे बघा, मुळात पब असतील, रूपटॉप रेस्टॉरंट असतील किंवा परमिट रूम बार असतील, यांना इमारतीचं कंप्लिशन सर्टिफिकेट देण्याची जबाबदारी ही स्थानिक नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती, महानगरपालिकांची आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचं नियंत्रण काय आहे? वेळेची मर्यादा पाळली जाते का? जी काही मद्याच्या संदर्भामध्ये अवैध मद्य विक्री तिथं केली जाते का? या ठिकाणी आ तिथं काही गैरव्यवहार म्हणजे मद्य मद्याच्या ह्याच्यामध्ये काय बाकीच्या काही ड्रग्ज वगैरे अशा पद्धतीचे कुठं सापडतात का? या गोष्टी तपासण्याची जबाबदारी राज्य उत्पादन शुल्क विभागाची आहे. पण तरीसुद्धा ज्या ज्या वेळी अशा पद्धतीच्या तक्रारी प्राप्त होतात तेव्हा त्या तक्रारीची पहिली चौकशी केली जाते आणि चौकशी केल्यानंतर जर त्याच्यामध्ये नियमबाह्य बांधकाम असेल किंवा अमुक एवढ्या स्क्वेअर फीटला परवानगी मिळालेले वाढीवचं अनधिकृत बांधकाम केलेलं असेल तर नियमित चालू नियमित चालू राहणारी ही प्रक्रिया आहे आणि या कारवाई होत असतात. आता राज्य उत्पादन शुल्क विभागानं सुद्धा पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, या परिसरामध्ये गेल्या आठ दिवसात एकोणपन्नास बार, रेस्टॉरंट, पब जिथं जिथं इलिगल काही दिसलं, अवैध काही दिसलं, बेकायदेशीर काही दिसलं, त्यांना तातडीनं नोटिसा देऊन त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. त्यामुळं कुठेही कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्न येत नाही.
सर जितेंद्र आव्हाडांनी आरोप केलेले आहेत, माझ्या मागे मनू लावून अग्रवाल यांना वाचवण्याचं काम सरकार करते.
वंदनीय परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कोणी फाडला? तो तर त्यांना कोणी फाडायला लावला नाही आव्हाडांना, त्यांनी स्वतःहून त्वेषात आवेशात येऊन फाडला ना. मग असं स्वतः चूक करायची आणि कुठलं तरी प्रकरण वळवायसाठी माझ्यावरती लावलं, तुम्ही स्वतः केलंय, आता केलंय तर निस्तरलं पाहिजे. त्यामुळं स्वतः करायचं आणि त्याला त्याच्यापासून पुन्हा लोकांचं लक्ष दुसरीकडे जायचं म्हणून सांगायचं की माझ्या मागं काहीतरी लावतायत. तुमच्या हातानं तुमचे कोणी हात धरले नव्हते ना फोटो फाडायला, तुम्ही तुमच्या हातानंच फाडले, नंतर तुम्ही म्हणला सुद्धा माझ्याकडनं चूक झाली म्हणून. त्यामुळं आता आव्हाडांना हे बघा, त्यांनी केलेली चूक ही महा प्रचंड महामोठी चूक आहे. ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आपण पूजतो, त्याचं पूजन करतो, त्यांना अभिवादन करतो, त्यांची प्रतिमा फाडणं म्हणजे हे पूर्ण भारत देशाचा अपमान हा आव्हाडांनी केलेला आहे. त्यामुळं देशातली जनता आव्हाडांना कधीच माफ करणार नाही.
अभिजित पानसे अभिजित पानसे अभिजित पानसेने एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे सर, का त्यांनी मोठा खुलासा केला आहे.
बरं साहेब, तुम्ही ललित पाटील प्रकरणाचा
ठाण्यामध्ये एम डी नावाचं ड्रग्ज सर्रास विकलं जातं. पाच त्यांनी ठिकाणं सांगितलेले आहेत तिथे ड्रग्ज सर्रास विकलं जातंय. त्यात वागळे स्टेट म्हणजे जिथे मुख्यमंत्री राहतात त्यांचा एरियाही आहे.
तुमच्या मुलांना जपा या मथळ्याखाली त्यांनी
हा ट्विट केलंय.
हे बघा, मी परत परत सांगेन, उद्या याच्या बाबतीत माझ्या विभागानं जे नियोजन केलेलं आहे पुढचं, त्याच्या बाबतीत स्वतंत्र पत्रकार परिषद मी घेणार आहे. पण समजा पानशेने अशा पद्धतीचं काही ट्विट केलं असेल, काही ठिकाणांचा उल्लेख केला असेल, तर माझ्या विभागातल्या अधीक्षकांना, मी ठाण्याचा देखील पालकमंत्री, तिथल्या पोलीस आयुक्ता आयुक्तांना अशा पद्धतीच्या ठिकाणांची तातडीनं तपासणी करण्याच्या सूचना दिल्या जातील आणि जर त्या ठिकाणी काय आढळलं तर त्याच्यावर कारवाई शंभर टक्के केली जाईल, आजच्या आज केली जाईल.
सर तुम्ही
सर, आप हिंदी में बताइए
सर,
एक मिनिट एक मिनिट एक
प्लीज.
नाही नाही, मराठीमध्ये मराठी.
महत्वाचा प्रश्न आहे सर.
सुषमाताईंचं सुषमाताईंचं असं म्हणणं होतं, सुषमाताईंचं या प्रकरणी असं.
ललित पाटील प्र ललित पाटील प्रकरणाचा तुम्ही उल्लेख केला, पण यामध्ये फडणवीस म्हणाले होते की ललित पाटील काही नावं सांग.